Latur जिल्ह्यातून वाहणाऱ्या तेरणा नदीला पूर आल्याने नदीकाठच्या शेती पिकांना प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. आपण जर बघितलं तर पुराची स्थिती निर्माण झाली होती. काही प्रमाणात पूर जरी ओसरला असला तरी नदीकाठच्या शेती पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः औसा तालुक्यातील उजनी परिसरात त्याचा मोठा फटका जो आहे तो पाहायला मिळतोय. शेती पिकं जे आहे ते पूर्णतः पाण्यामध्ये गेली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असं म्हणावं लागेल. ही गावकरी आपल्यासोबत, काय परिस्थिती आहे गावामध्ये, किती नुकसान झालंय?
आमच्या गावामध्ये सदरील नदीच्या ह्या पाणी घुसखोरी झाल्यामुळं 550 हेक्टर्स जमीन पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आणि उडीद आणि मूग हे तात्काळ आता काढायला आलेलं होतं, याचं पूर्ण टोटल नुकसान झालं आहे. आज सोयाबीनमध्ये टोटल पाणी आहे. तर शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला याचा अनुदान द्यावं हे प्रत्येक शेतकऱ्याची मागणी आहे. आणि आपण बघू शकता की गावात प्रत्येक लोकांची एवढी वाईट परिस्थिती आहे. आज पालकमंत्री आले होते, पालकमंत्री महोदयांनी पाहणी केलेली आहे, कलेक्टरांनी परवा केलेली आहे, खासदार साहेबांनी काल केलेली आहे. तरी याच्यावरती तत्काळात पंचनामे आणखीन झाले नाहीत, फक्त पाहणी झालेली आहे. लवकरात लवकर पाहणी करावी ही आम्हाला आमची शासनाकडे विनंती आहे.
एकूण जर पाहिलं तर सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल या शेती पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. किती होती शेती, किती पाण्यात गेली?
5 एकर जमीन आहे, 3 एकर सोयाबीन पाण्यात गेले, 2 एकर मूग पाण्यात गेले. ते रेत पाऊस पडल्यामुळे नुकसान झाले.
एकूण जर पाहिलं तर मूग, उडीद, सोयाबीन हे काढणीला आलेले पिकं आता पाण्यात गेल्यानं मोठं नुकसान झाले. आज पालकमंत्र्यांनी पाहणी केली.
पाहणी केली, पालकमंत्री, कलेक्टर साहेब समजांनी पाहणी केलेली आहे. तात्काळ पंचनामे नसल्यामुळं लोक थोडं संभ्रमात आहेत. तर गावातली नदीकाठच्या तर लोकांचे नुकसान झाले झाले, पूर्ण शिवारात असं पाणी पाऊस पडल्यामुळं गावात पाणी घुसलेलं आहे, पूर्ण हॉटेल लाईन पूर्ण पाण्यात आहेत व्यापारी.
गावात देखील पाणी घुसलं.
आणि गावात पण बरेच घरं पाण्यात राहिले आहेत सध्या.
प्रचंड मोठा फटका जो आहे या तेरणा नदीला पूर आल्याने उजनी गाव परिसराला आणि या गावाला बसलेला पाहायला मिळते. त्यामुळे तात्काळ पंचनामे करावे आणि मदत द्यावी अशी मागणी या गावकऱ्यांची आहे.